मुखेड तालुक्यातील बहुचर्चित असलेल्या एकलारा जिल्हा परिषद सर्कलसाठी भाजपाकडून बालाजी पाटील अंबुलगेकर यांची उमेदवारी निश्चित झाल्याची चर्चा सध्या राजकीय वर्तुळात होत आहे. एकलारा जिल्हा परिषद या सर्कलकडे राजकारणातील अनेक दिग्गजांचे लक्ष लागले असून एकलारा जिल्हा परिषदेच्या या निवडणुकीला विधानसभेच्या निवडणुकीचे रूप येणार असेही चित्र दिसून येत आहे. ही निवडणूक तिरंगी चौरंगी होणार असल्याची शक्यता नाकारता येत नाही. एकलारा जिल्हा परिषदेच्या या निवडणुकीत आमदार डॉक्टर तुषार राठोड यांचे निकटवर्ती म्हणून ओळखले जाणारे भाजपाचे स्थानिकचे उमेदवार म्हणून बालाजी पाटील अंबुलगेकर हे या निवडणूक रिंगणात उतरल्याने ही लढत प्रतिष्ठेची ठरणार अशी चर्चा रंगू लागली आहे.
एकलारा जिल्हा परिषद सर्कलसाठी जिल्हा परिषदची निवडणूक लढवण्यात
नांदेड आज न्यूजने बालाजी पाटील अंबुलगेकर यांच्यासोबत केलेली एक खास चर्चा.
या एकलारा जिल्हा परिषद सर्कलमध्ये अनेक दिग्गजही आपल्या पुढे आहे, तर आपण काय सांगाल की या संदर्भात, की आपण मागं अशी आपली चर्चा होती की आपण राजकारणात येणार नाही, राजकारणापासून थोडं दूर चाललो अशी चर्चा होती, परत पुन्हा आता ही तुम्ही निवडणूक लढवण्यासाठी तयारी दाखवत आहे.
त्याबद्दल माझं मत असं आहे, मी जेव्हा भारतीय जनता पार्टीमध्ये मतदारसंघामधून तिकीट मागणी करणार होतो, परंतु आदरणीय साहेबांनी, आमदार साहेबांनी मला सांगितले की पाटील तुम्हाला इथून लढवावं लागेल आणि त्यांचा एक दांडगा जनसंपर्क, मतदारसंघामध्ये केलेले विकास कामे व त्यातल्या त्यात आज अतिवृष्टीच्या भागामध्ये जेव्हा आमदार साहेबाचं जे काही तालुक्याला योगदान झालेलं आहे, रस्त्यांचं योगदान झालेलं आहे, त्यामुळं तालुक्यांचा विकास होत आहे. ह्या विकासामध्ये आपण पण सामील व्हावं आणि आमदार साहेबाला मदत करावं म्हणून मी निवडणूक लढविण्याचा निर्णय घेतलेला आहे.
मागील निवडणुकीमध्ये अनेक दिग्गज या एकलारा सर्कलमध्ये निवडणुकीला होते. त्यात कैलासवासी आमदार गोविंदराव राठोड, माजी आमदार अविनाशराव घाटे, माजी आमदार सुभाषराव साबणे आणि आपण म्हणजेच बालाजी पाटील अंबुलगेकर अशा अनेकांनी एकलारा जिल्हा परिषद सर्कलमधून निवडणूक लढवलेल्या आहेत. आणि आता ही निवडणूक आहे ही चुरशीची होणार आहे, प्रतिष्ठेची होणार आहे, काय सांगाल याबद्दल?
ही निवडणूक स्थानिक लेवलची आहे. आमच्या मतदारसंघामध्ये या गणामध्ये जिल्हा परिषद गटामधून स्थानिकचा उमेदवार एकही वेळेस आलेला नाही. पंचवीस वर्षे हे पूर्ण बाहेरचेच लोक होते. आता आम्ही स्थानिकचा उमेदवार म्हणून मला लोकांनी मागणी करत आहेत, त्यामुळं मी स्थानिकचा उमेदवार म्हणून लोकांच्या संपर्कात आहे, लोकांचे कामं करतो, अडीअडचणीला धावून जातो. त्यामुळं लोकांच्या संपर्कात माझा विजय निश्चितच होईल, मी हे तुम्हाला सांगू शकतो.
शिवसेना शिंदे गटाकडून अशोकराव पाटील राजूरकर त्यानंतर काँग्रेस पक्षाकडून दिलीपराव पाटील बेटमोगरेकर आणि भाजप पक्षाकडून बालाजी पाटील अंबुलगेकर आणि इतर आणखीही काही उमेदवार इच्छुक आहेत या एकलारा जिल्हा परिषदेच्या रिंगणामध्ये. तर एकंदरीत ही एकलारा जिल्हा परिषदेची निवडणूक म्हणजे एक आमदारकीची निवडणूक म्हणून याकडे पाहिलं जातंय आता. तर एक महत्त्वाचा मतदारसंघ म्हणूनही याकडे पाहिलं जातंय. तर ह्या निवडणुकीमध्ये आपली रणनीती काय असणार आहे?
ते सगळ्या गोष्टी जे आपण बोललात तसं काही विषय नाही. मतदारसंघामध्ये विकास कामं, कोण काम करतो, कोण कामं लोकांच्या कामाला येतो, त्यामुळं कोण समोर आहे आणि कोण आपल्याच्या विरोधात आहे हा विषय सोडून आपण निवडणूक लढवायचं ठरलं आहे आणि विजय हे आपला निश्चित आहे, एवढं मी तुम्हाला सांगतो.
मागच्या निवडणुकीमध्येही आपण काँग्रेस पक्षाकडून एकलारा जिल्हा परिषदच्या पंचायत समितीसाठी निवडणूक लढवलात आणि आपण त्या ठिकाणी विजयी झालात. तर यावेळेस या भागातील जे मतदार आहेत तर हे मतदार आपल्या पाठीशी असतील असं आपल्याला आशा वाटते. कितपत तुम्हाला हे सहकार्य मिळेल, यश संपादन होईल असं?
नि निश्चितच आमदार साहेबाचे कामं आणि केंद्रामध्ये सत्ता, राज्यामध्ये सत्ता आणि जिल्हा परिषदेमध्ये भाजपची सत्ता, विकास कामं करते वेळेस आपल्याला विकास करत असेल तर स्थानिकचे आमदार हे भारतीय जनता पार्टीचे आणि होतकरू आणि अतिशय वेगवानप्रमाणे काम करत आहेत, त्यामुळं त्याचा निश्चितच फायदा मला मिळेल हे मी तुम्हाला सांगतो.
या सर्कलमध्ये मागील निवडणुका जर पाहिल्या तर अनेक उमेदवार आले ते बाहेरचेच आलेले आहेत. स्थानिकचा उमेदवार आत्ताच आपण म्हणालात की स्थानिकचा उमेदवार नव्हता. तर अशी ही चर्चा होती की स्थानिकचा उमेदवार नसल्यामुळे या मतदारसंघाचा विकास खुंटला, काही योजना, जनतेची अडीअडचणी हे सोडवता आले नाहीत. मागच्या वेळेस माजी आमदार सुभाषराव साबणे यांची सुनबाई होत्या, परंतु त्यांनी निवडून गेल्यानंतर परत पुन्हा मतदारसंघात तोंड दाखवल्या नाही, ही ही चर्चा होतीये. तर एक आपल्या हक्काचा एक घरातला उमेदवार आल्यानंतर आपल्या परिसराचा, आपल्या मतदारसंघाचा विकास होईल अशी चर्चा होती. तर आपल्या पुढे विकास कामाचे काय अजेंडा असणार आहे, काय आलेख आहे आपल्यासमोर विकास कामांचा?
आपल्याकडे विकास कामाचे असे एक अजेंडा आहेत, शेतकऱ्यांचे प्रलंबित कामे, रस्ते, भागामध्ये जे लोकांना शेतकऱ्यांना जे कामे आपण हे करतो, आता समजा सोयाबीन खरेदी आहे, कापूस खरेदी आहे आणि अनेक प्र अडीअडचणी शेतकऱ्यांचे असतात. शेतकरी पीक कर्ज असेल, बँकेचं कर्ज असेल, त्यांना कशा पद्धतीनं आपल्याला मदत करता येईल त्या पद्धतीनं आपण काम करण्याचं ठरलेलं आहे आणि आमदार साहेबाच्या एकंदरीत सगळ्या विकास कामाच्या जोरावर मी निवडणूक लढवित आहे.